नीरज चोप्रा हा भारताचा पहिला ऑलिम्पिक सुवर्णपदक विजेता भालाफेकपटू आहे. टोकियो ऑलिम्पिकमध्ये जी 2021मध्ये आयोजित करण्यात आली होती, त्यामध्ये त्यांनी 87.58 मीटरच्या थ्रोसह सुवर्णपदक जिंकले. 2022च्या वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये रौप्य पदक त्यांनी जिंकले. 2023मध्ये बुडापेस्ट येथे झालेली वर्ल्ड ॲथलेटिक्स चॅम्पियनशिपमध्ये नीरज चोप्रा हा सुवर्णपदक जिंकणारा पहिला भारतीय खेळाडू ठरला. त्याचबरोबर आशिया खेळ 2018 आणि राष्ट्रकुल खेळ 2018मध्येही सुवर्णपदक त्यांनी जिंकले आहेत. नीरज चोप्रा यांना भारतीय सैन्यात लेफ्टनंट कर्नल ही मानद रँक देण्यात आली आहे. त्यांचे मूळ गाव हरियाणा राज्यातील खांडरा हे आहे. भारत सरकारने त्यांना पद्मश्री, खेलरत्न आणि अर्जुन पुरस्काराने गौरविले आहे. टॉपिकच्या पूर्ण माहितीसाठी या लिंकवरती क्लिक करा आणि tcs9 या आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.